नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील लेखाकर्म व लेखापरीक्षण यामधील फरक बघणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑडिटिंग या विषयातील एकूण अठरा व्हिडिओ लेक्चर अपलोड केले आहे. आज हा आपला एकोणीसवा व्हिडिओ लेक्चर आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी पूर्वीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. चला तर मग आता आपण लेखाकर्म व लेखापरीक्षण यामधील फरक या घटकावर चर्चा करूया. बघा मित्रांनो, लेखाकर्म व लेखापरीक्षण यामधील फरक आपण या ठिकाणी बघणार आहे. आपल्याला या ठिकाणी दिसत असेल मुद्दे, लेखाकर्म या बाजूला आहे आणि या ठिकाणी लेखापरीक्षण म्हणजेच अकाउंटिंग आणि ऑडिटिंग. पहिला फरक बघा, अर्थ. आर्थिक व्यवहाराची नोंद करून वित्तीय अहवाल तयार करण्याची प्रक्रिया लेखाकर्मामध्ये केली जाते. तर लेखापरीक्षणामध्ये बघा मित्रांनो, तयार केलेल्या वित्तीय अहवालांची अचूकता व विश्वसनीयता पडताळण्याची प्रक्रिया ही लेखापरीक्षण प्रक्रियेमध्ये केली जाते. हा झाला पहिला फरक. दुसरा फरक बघा, उद्दिष्टे. आर्थिक माहिती एकत्रित करणे, विश्लेषण करणे व अहवाल तयार करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट लेखाकर्मचे आहेत. आणि लेखापरीक्षणाचे उद्दिष्ट बघा, आर्थिक अहवाल योग्यरित्या तयार झाले आहेत का हे तपासणे आणि त्याचबरोबर गैरव्यवहार टाळणे हे लेखापरीक्षणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, स्वरूप लेखाकर्मचं बघा, लेखाकर्म हे सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि लेखापरीक्षण हे ठराविक कालावधी एकदाच केली जाणारी प्रक्रिया आहे. म्हणजेच वर्ष संपल्यानंतर आपण एकदा लेखापरीक्षणाची प्रक्रिया करत असतो. अकाउंटिंग मात्र आपण वर्षभर सतत अकाउंटिंग क्रिया करत असतो. त्यानंतर पुढचा फरक बघा, कार्यपद्धती. लेखाकर्मामध्ये बघा, आर्थिक व्यवहारांची नोंद, वर्गीकरण, त्याचबरोबर विश्लेषण हे लेखाकर्मामध्ये केली जाते. आणि लेखापरीक्षणामध्ये व्यवहाराची पडताळणी, पुनरावलोकन व ऑडिट रिपोर्ट तयार करणे हे लेखापरीक्षणामध्ये केले जाते. त्यानंतर महत्त्वाचा फरक बघा मित्रांनो, काम कोण करतं? लेखाकर्म हे काम संस्थेतील लेखापाल, अकाउंटंट हे करतात. तर लेखापरीक्षणाची क्रिया आहे स्वतंत्र लेखापरीक्षक ज्याची ऑडिटर म्हणून नेमणूक केली गेली अशा व्यक्तीमार्फत लेखापरीक्षणाची क्रिया पूर्ण केली जाते. त्यानंतर पुढचा फरक बघा, वापरण्यात येणारे नियम किंवा मानके. बघा यामध्ये लेखांकन मानके ज्याला आपण अकाउंटिंग स्टँडर्ड असं म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे अकाउंटिंग स्टँडर्ड आणि गॅप इत्यादी हे अकाउंटिंगसाठी. आणि ऑडिटिंगसाठी आहे बघा ऑडिटिंग स्टँडर्ड्स आणि I C A आयचे नियम, बरोबर आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, प्रमाणपत्र. लेखाकर्म प्रमाणपत्र देण्याची गरज नाही आहे. आपण लेखापरीक्षणामध्ये बघा ऑडिटर ऑडिट रिपोर्ट किंवा सत्य आणि योग्य माहितीचे प्रमाणपत्र देतो, म्हणजे अंकेक्षण अहवाल देण्याची क्रिया लेखापरीक्षणामध्ये केली जाते. लेखाकर्मामध्ये तशा कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आणखी काही मुद्दे बघूयात. बघा मित्रांनो, वेळ किंवा कालावधी. लेखाकर्म दररोजचे व्यवहार सतत नोंदवले जातात. लेखापरीक्षणामध्ये सहसा आर्थिक वर्ष संपल्यानंतर एकदाच लेखापरीक्षण केले जातं. त्यानंतर पुढचा फरक आहे गैरव्यवहाराचा शोध. लेखाकर्म फक्त व्यवहार नोंदवता येतात, गैरव्यवहार शोधणे हा त्याचा हेतू नसतो. लेखापरीक्षणामध्ये मात्र लेखापरीक्षणात अपहार, फसवणूक यांचा शोध घेण्यावर जास्त भर असतो, कारण चुका, अफरातफर, फसवणूक शोधणे हे लेखापरीक्षणाचा उद्देश आहे. त्यानंतर पुढचा फरक बघा, स्वतंत्रता. लेखापाल संस्था व्यवस्थापनाचा भाग असतो, लेखापरीक्षक मात्र स्वतंत्र अशा प्रकारची ही यंत्रणा असते, व्यवस्थापनाच्या बाहेरचा असतो, म्हणजे व्यवस्थापनाचा याच्यामध्ये कसल्या प्रकारचा हस्तक्षेप नसतो. त्यानंतर पुढचा फरक बघा, निगा राखली जाणारी गुणवत्ता लेखाकर्मामध्ये व्यवहारांची अचूक नोंद आणि पारदर्शकता राखली पाहिजे आणि लेखापरीक्षणामध्ये संपूर्ण अहवालाची गुणवत्ता, अचूकता आणि कायदेशीरता ही गुणवत्ता राखली पाहिजे. पुढे बघा मित्रांनो, परिणाम ताळेबंद, नफा तोटा पत्रक, रोख प्रवाह ज्याला आपण कॅश फ्लो स्टेटमेंट असं म्हणतो, हे तयार केले जाते. आणि लेखापरीक्षणामध्ये ऑडिट रिपोर्ट तयार केला जातो. दिलेली माहिती ही खरी आणि योग्य आहे हे या रिपोर्टमध्ये सांगितले जाते. नसेल तर मग तशा पद्धतीने त्या ठिकाणी टिप्पणी जे काही क्युरी असतील ते क्युरीच्या माध्यमातून त्यांना कळवलं जातं. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, पुढचा फरक आहे प्राथमिकता कोणाला. व्यवस्थापन व अंतर्गत निर्णय घेणाऱ्यांना प्राथमिकता असते लेखाकर्मामध्ये आणि लेखापरीक्षणामध्ये मात्र भागधारक, सरकार, गुंतवणूकदार, बँका इत्यादी बाह्य लोकांना जास्त प्राथमिकता दिली जाते. त्यानंतर बघा कशावर अवलंबून असतात शेवटचा फरक. लेखापरीक्षणासाठी लेखांकन आवश्यक आहे आणि इकडे बघा लेखांकनाशिवाय लेखापरीक्षण ही क्रिया होऊ शकत नाही, म्हणजे अकाउंटिंग शिवाय आपल्याला ऑडिटिंग करता येत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये लेखाकर्म व लेखापरीक्षण या दोन्हीमधील फरक अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये आपण बघितलं. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.